नमस्कार मित्रांनो, ही दुनिया खरंच खूप सुंदर आहे. इथं आपण फक्त दिवस ढकलण्यासाठी नाही, तर जगण्यासाठी आलो आहोत. जीवन म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षणाला अर्थ देणं आहे. लोक नेहमी विचारतात, आत्तापर्यंत काय मिळवलं, काय गमावलं? पण खरं सांगा, याला काही अर्थ आहे का? महत्त्वाचं हे नाही की भूतकाळात काय झालं, महत्त्वाचं हे आहे की आता पुढे तुम्ही काय करणार आहात. कारण प्रत्येकाचा भूतकाळ वेगळा असतो, पण भविष्य आपणच घडवू शकतो. ते पूर्णपणे तुमच्या हातात आहे. आज अनेक लोक निराशेत, तणावात किंवा हार मानून आयुष्य काढतात. त्यांना वाटतं की एकदा अपयश आलं की सगळं संपलं. पण मित्रांनो, एक फेलियर म्हणजे संपूर्ण आयुष्य संपल्याचं प्रमाण नाही. अरे चूक झाली, नाही जमलं, ठीक आहे, पुढच्या वेळी नक्की जमेल. दुसऱ्यांना दोष देण्यात, दुःख साजरं करण्यात आयुष्य वाया घालू नका. जर चूक शोधायचीच असेल तर स्वतःमध्ये शोधा, कारण ज्यांना स्वतःची चूक मान्य करायला जमतं ते पुन्हा कधीही ती चूक करत नाही. कुणीतरी एकदम बरोबर म्हटलं आहे, काही मिळालं नाही तरी चालेल, पण अनुभव मिळतो आणि अनुभवच माणसाला यशाजवळ नेतो. खरं तर चुका तेच करतात जे काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. हातावर हात ठेवून बसणारे लोक चूकही करत नाहीत आणि काही साध्यही करत नाही. म्हणून उठा, जागे व्हा, तुमच्या आत दडलेली ताकद ओळखा. आपल्याकडे खूप क्षमता आहे, फक्त आपण स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. लक्षात ठेवा, कधीच उशीर होत नाही. It's never too late. जर एखाद्या ध्येयावर फोकस ठेवला, सातत्य ठेवलं आणि रोज थोडं पुढे सरकलात तर यश नक्की तुमच्या पायाशी येऊन उभं राहतं. पाणी जर सतत एकाच दगडावर टिपकत राहिलं तर त्या कठीण दगडातही छिद्र पडतं. मग आपण का नाही करू शकत? तुम्ही पाण्याच्या एका थेंबासारखे नाही, तर तुम्ही एक संपूर्ण दर्यासारखे आहात. तुम्ही विझलेला दिवा नाही, तुम्ही तेजानं झळकणारं एक नुराणी चेहरा आहात. आता थोडा विचार करा, तुमचं स्वप्न काय आहे? तुमचं ध्येय काय आहे? मला माहिती नाही की तुमचं स्वप्न किती मोठं आहे, किती अवघड आहे किंवा किती दूर आहे. पण मला एवढं मात्र ठाऊक आहे की असं कोणतंच स्वप्न नाही जे तुम्ही पूर्ण करू शकत नाही. तुम्हाला फक्त हवाय मेहनत, एकाग्रता, आत्मविश्वास आणि सर्वात महत्त्वाचं निरंतरता. कारण थांबलं तर पाणीही दुर्गंध देतं, मग आपण थांबलो तर आयुष्य कसं चालेल? म्हणून मित्रांनो, जर जगायचं आहे तर थांबायचं नाही, फक्त चालत राहायचं. एक दिवस ते यश तुमच्यासमोर येऊन उभं राहील.